विजयासहित वाजत गाजत आंगणेवाडी येथे देवी भराडी मातेच्या दर्शनाला पुन्हा येणार, उद्धव ठाकरे यांचे प्रतिपादन. दडपशाही आणि अराजकता माजलेले हे शासन उलथवून टाकण्याची देवी आम्हाला शक्ती दे. यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या तख्त्यावरती विजयी होऊन या सर्वांना वाजत गाजत जगतजननी आई भराडी मातेच्या दर्शनाला आंगणेवाडी येथे घेऊन येईन, असे प्रतिपादन आंगणेवाडी येथे श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनानंतर बोलताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपर्क अभियान निमित्त दौऱ्यावरती आले असून रविवारी संध्याकाळी उशिरा त्यांनी आंगणेवाडी येथील नवसाला पावणाऱ्या श्रीदेवी भराडी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी आंगणे कुटुंबियाच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्यासाठी गाराणे घालून त्यांना सुयश लाभण्यासाठी देवीकडे मागणे मागितले. यानंतर आंगणे कुटुंबियाच्या वतीने L&T Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena युनिटचे सुधाकर आंगणे यांनी उद्धव ठाकरे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच आंगणेवाडीतील युवकांच्या वतीने उद्धव ठाकरे यांचा सपत्नीक पुष्पहार घालून हृदय सत्कार केला. तसेच मसुरे विभागाच्या वतीनेही उद्धव ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सौभाग्यवती रश्मीताई ठाकरे, विशाखा राऊत, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, आमदार भास्कर जाधव, जिल्हाप्रमुख संजय पडते, शशिकांत आंगणे, अर्जुन आंगणे, सुनील आंगणे, मुंबई माजी नगरसेवक सदा परब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, संदीप हडकर, राजेश गावकर, सुहास पेडणेकर, पंकज वर्दम, दिनेश परब, सुरेखा वायंगणकर, नरेश सावंत, राघवेंद्र मुळीक, रिया आंगणे, मामा पेडणेकर, हरी खोबरेकर, आबा आंगणे, जयवंत आंगणे, तुषार आंगणे, तनुराज आंगणे, प्रथमेश आंगणे, सुभाष आंगणे, पंकज आंगणे, सचिन आंगणे, देवेंद्र आंगणे, प्रतीक आंगणे, गणेश आंगणे, संतोष आंगणे, प्रसाद आंगणे, चंद्रशेखर आंगणे, समीर आंगणे, नंदकुमार आंगणे, श्रीकृष्ण आंगणे, सुभाष आंगणे, प्रसाद आंगणे, तनुराज आंगणे, गौरेश आंगणे, बाबू आंगणे, विठ्ठल आंगणे, रामदास आंगणे, केशव आंगणे, आयवान फर्नांडिस, विजय पालव, सतीश आंगणे, राहुल सावंत, अमित भोगले, मामा पेडणेकर, राजू मालवणकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी, आंगणेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार गजानन उर्फ बाबू आंगणे यांनी मानले. Number 1 Nirdhar news, Masure.